मंडळी, आज आपण साधी सोपी पण पदार्थाला स्वाद व सुगंध आणणारी अशी recipe बघणार आहोत, गरम मसाला. आता गरम मसाला हा आपल्याला जवळजवळ रोजच्या स्वयंपाकात वेगवेगळ्या पदार्थात लागतोच. मग हाच मसाला घरच्या घरी थोड्या थोड्या प्रमाणात केला तर असा ताजा ताजा मसाला वापरून केलेल्या पदार्थाला स्वाद व सुगंध मस्तच येतो. बरं, recipe खूप सोपी आहे. अगदी घरी असलेल्या बेसिक मसाले वापरून हा मसाला तयार होतो. चला तर मग पटकन हा मसाला कसा करायचा ते बघू. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता याला लागणारे साहित्य बघू. इथं मी धणे 2 चमचे घेतले, जिरे 1 चमचा, शहाजिरे 1 चमचा, लवंग 1 चमचा, मिरे 1 चमचा, दगडफूल 1 चमचा, जायफळचा 1 छोटा तुकडा, जायपत्री 1, मसाला वेलची 2, हिरवी मिरची 3, तमालपत्र 2 ते 3, दालचिनीचे तुकडे साधारण 2 इंचाचे 2 आणि स्टार फूल 1. आता मी मसाला करताना थोड्या थोड्या प्रमाणात करते, म्हणजे वेळोवेळी ताजा ताजा मसाला वापरला जातो, त्यामुळे इथे मी प्रमाण चमच्यामध्ये घेतले आहे. आता प्रथम आपण धणे भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम केल्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला धणे भाजून घ्यायचे. भाजून घ्यायचे म्हणजे थोडेसे ते शेकून घ्यायचे आहेत. साधारण अर्धा मिनिट मी हे धणे शेकून घेतलेले आहेत. त्याचा मंद असा सुगंध यायला लागला की त्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे भाजून झाले की एक एक करून आपण इतर मसाले घालायला घेऊ, जसे लवंग आहे, मिरे आहेत. आता मी जे सिक्वेन्स सांगत आहे त्या सिक्वेन्समध्येच मसाले भाजा, म्हणजे प्रत्येक मसाला प्रॉपर भाजला जाईल. आता आपण यामध्ये मसाला वेलची 2, हिरवी मिरची घालून घेऊ. ह्या ते 2 ते 3 घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर दालचिनीचे 2 तुकडे, स्टार फूल 1 घातलेला आहे, हे जायपत्री आहे, जायफळचा तुकडा, तमालपत्र 2 ते 3 ह्या आपण आता भाजून घ्यायचे आहेत. अगदी अर्ध्या मिनिटाकरता मी हे सर्व जिन्नस भाजून घेतले. सगळ्यात शेवटी शहाजिरे घालायचे आहेत, त्याचबरोबर दगडफूलसुद्धा घालायचं आहे. हे दोन्ही मसाले भाजायला फारसा वेळ लागत नाही. तसे आम्ही आमच्या चॅनलवर गोडा मसाला, रसम मसाला, सांबार मसाला, तसेच भिशीबेळी अन्नाचा मसाला आणि इतर असेच मसाले व ते मसाले वापरून तयार केलेले पदार्थ हे व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेले आहेत. ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे.
आता पुन्हा हे सगळे मसाले मी अर्ध्या मिनिटाकरता भाजून घेतले. गॅस बंद करून 2 लाल सुक्या मिरच्या घातल्यात, ते सुद्धा एक थोडा वेळाकरता मी परतून घेत आहे. आत्ताच मसाल्याचा मस्त असा सुगंध घरभर पसरलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले लगेच मी एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस थांबेल आणि मग गार करून घेते. गार करून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक पूड करून घ्यायची आहे. पण त्यापूर्वी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे बरं का. हे बघा, आपण आता मिक्सरमधून हे मिश्रण बारीक करून घेतले. चांगली बारीक अशी ह्याची आपण पावडर करून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये सहज ही पावडर तयार होते. आपला ताजा ताजा गरम मसाला तयार आहे. मस्त असा सुगंध या मसाल्याचा येत आहे. बघितलं किती पटकन हा मसाला झाला आणि करायला किती सोपा आहे. मस्तपैकी काचेच्या बरणीत मी आता हा मसाला भरून ठेवते. नेहमीचा आपण जो विकतचा मसाला आणतो त्याच्यापेक्षा थोडा कमीच हा ताजा ताजा केलेला मसाला पदार्थासाठी लागतो. तसा हा मसाला जरा स्ट्रॉंगच होतो आणि त्यामुळे पदार्थाचा स्वाद आणि सुगंध वाढतो. मग मंडळी, ह्या पद्धतीने गरम मसाला घरी एकदा तरी नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसा झाला ते. तसेच स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त पटकन होणाऱ्या पारंपरिक तसेच सोप्या recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.